आणि सर्व व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सहविचार सभेसाठी सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक मंडळी आणि मित्रांनो, या सहविचार सभेसाठी आपण सर्वजण एका फोन कॉलवरती जमलात, त्याबद्दल सर्वांचे प्रथम आभार. सहविचार सभा घेण्यासाठी आपल्याला का प्रेरित व्हावं लागलं या गोष्टीचं चिंतन करण्याची ही बैठक आहे. एक चांगलं नेतृत्व जे या जिल्ह्याला नायगाव विधानसभा मतदारसंघ असेल, देगलूर बिलोली विधान मतदारसंघ असेल आणि एकंदरीत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ठेवणारं घराणं म्हणजे खतगावकर घराणं. आणि साहेबांचा वारसा पुढे नेण्यासाठी ताईंनी जो वसा हातामध्ये घेतलेला आहे तो वसा पुढे चालवण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांची साथ आवश्यक आहे. मग ज्या पद्धतीने आपण काम करत आहोत, पण आपण तिथं गेल्यानंतर दादा आपल्याच स्वकीय लोकांकडून आपला घात होत आहे, ते सगळं स्पष्ट आहे, दिसून आहे. मागच्या इलेक्शनच्या वेळेस काय काय झालं सर्वांना तुम्हालाही माहित आहे, मला माहित आहे, साहेबांना माहित आहे, सगळ्यांनाच माहित आहे. ते बसलं त्यांना एखादं नेतृत्व बहरल्यानंतर त्या नेतृत्वाची यांना भीती वाटते काय, हा सुद्धा विचार तुम्हा आम्हाला मनाला, तुमच्या आमच्या मनाला छेदून जाणार आहे, भेदून जाणार आहे. म्हणजे मिनलताई खतगावकरांसारखं नेतृत्व जर या जिल्ह्यामध्ये बहरलं तर आपल्याला पुढे चान्स मिळणार नाही, पुढे संधी मिळणार नाही, आपण कुठेतरी बॅकफुटला जाऊ, मागे राहू, अशी भीती बऱ्याचशा राजकीय लोकांना या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. म्हणूनच आपल्याला सोबत राहून वेळोवेळी धोका देण्याचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये केला जातोय, असं माझं स्पष्ट मत आहे दादा. कारण जिल्हा परिषद सदस्य राहिल्यानंतर रामतीर्थ सर्कलमधून जी कामाची चुणूक या जिल्ह्यामध्ये ताईंनी दाखवली, ज्या पद्धतीने प्रशासकीय अधिकाऱ्यावरती वचक ठेवला, ज्या पद्धतीने समाजातल्या प्रत्येक तळागाळातील प्रश्नांचा उखल करण्याचा प्रयत्न केला आणि आपली एक छाप या मतदारसंघामध्ये ठेवून दिली, त्यामुळे कदाचित यांना भीती आहे असं मला सामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आता आपण जो काही निर्णय घेणार आहात तो इथे बसलेल्या सगळ्या मंडळींना मान्य आहे, म्हणूनच ही मंडळी आज आलेली आहे असं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो. पण दादा, जो बी काय निर्णय तुम्ही घ्याल तो अत्यंत चांगला आणि चोखपणे घ्या, का प्रत्येक वेळेस आपलाच बळी जातो हे तुम्ही विसरू नका, आम्हीही विसरणार. आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत दादा, आम्हाला रडायचं असेल तरी तुमच्यापाशी येऊन रडतो आम्ही, आणि हसायचं असेल तरी तुमच्यापाशी येऊन हसतो आम्ही. त्यामुळे आमच्या पाठीवर जर तुमचा हात असेल तर आम्हाला सुद्धा लढण्याची ताकद येते.
नेत्याला जर एखादी खुर्ची नसेल, नेत्याच्याच हातामध्ये सत्ता नसेल, नेत्याचा जर प्रशासकीय यंत्रणेवर वचक नसेल, तर सामान्य कार्यकर्त्यांची फरफट होते आणि सामान्य कार्यकर्ते वाहून जातात. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, निर्णय सक्षम घ्या आणि निर्णय सक्षम घेतल्यानंतर ताईंना सक्षमपणे उभा करत असेल त्याच पक्षात तुम्ही जा, असं माझं स्पष्ट मत आहे. ताईंच्या हातामध्ये नेतृत्व दिलं पाहिजे, कारण एवढं चांगलं काम करणारी महिला, जेव्हा तुम्ही कुठे, आता मी इकडे आहे, दादांचा कार्यकर्ता आहे म्हणून बोलतो अशातली गोष्ट नाही. तुम्ही कुठल्याही पक्षाच्या माणसाला विचारा, कुठलाही पक्ष असेल तो, कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याच्या माणसाला विचारा, म्हणजे एकंदरीत नेता कसा असायला हवा हे सगळे गुण आपल्याकडे आहेत. मग आपली पिछेहाट का होते ही चिंतन करण्याची बैठक आहे.
आपल्या मनामध्ये जी शंका होती की काय होणार, चुकीचे डिसिजन झाले आणि ते सगळा प्रकार झाला. कारण की आदरणीय आपले दैवत म्हणजे आदरणीय दादा आहेत. दादा जे बांधेल ते धोरण आणि ते घेतील बांधतील ते तोरण, या पद्धतीची आपली सगळ्यांची दिशा आहे. पण दादा, तुम्हाला विनंती आहे की या नांदेड जिल्ह्यामध्ये जर महिलेमध्ये सक्षम नेतृत्व कोणाचं असेल, आमची तर तुमच्या एवढी लाईफ झालेली नाही दादा, पण एक लोक अनुभवी म्हणतात की ताई एवढी क्षमता कमवण्याची, व्यक्ती कमवण्याची किंवा कार्य करण्याची क्षमता कोणामध्ये नाही दादा. कारण की आपल्या रामती सर्कलचा जो विकास झाला तो विकास बघता आज नायगाव विधानसभेमध्ये ढीग आपला पराभव झाला. कारण की ते पराभव कसा झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे दादा. आतापर्यंत जे आपल्याला अपयश आलेले आहे, निव्वळ विश्वासात जाऊन अपयश आलेले आहे दादा. कारण की आपल्याला सगळं माहीत आहे की या नांदेड जिल्ह्याला अख्ख्या माहीत आहे की भास्कररावजी पाटील खतगावकर कॉल केल्यानंतर एका कॉलवर एवढे लोक जमू शकतात, तर ते काही करू शकतात. पण एक काही तर आपल्याला कसं पाठीमागे येतील, आमचं नेतृत्व आदरणीय ताईसाहेब कसे पाठीमागे येतील हे प्रयत्न चालू आहेत. पण एक कोळशाच्या खाणीमध्ये सुद्धा हिरा घडतोय दादा. आपला मिनलताई पाटील खतगावकर आपले ताई म्हणजे 24 कॅरेटचे सोने आहेत दादा, बेंटेक्स नाहीत. कारण की तो दागिना बेंटेक्सचा जो आहे तो घालायला छान वाटतो, पण ते कलर गेल्यानंतर ते फेकून द्यावं लागते. पण आमची डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर ताईसाहेब म्हणजे 24 कॅरेटचं सोनं आहे, ते कुठेही ठेवले तर त्याचा कलर कमी पडत नाही किंवा क्वालिटीमध्ये कमी पडत नाही. अख्ख्या नांदेड जिल्ह्याला माहीत आहे.
समोर बसलेले प्रश्न असा आहे की बाबा समोरची संख्या आणि कार्यकर्ते याचा जर मेळ घातला तर इथं संपूर्ण धर्माधिकारी साहेब आलेली प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या पदावर आहे.
आज माजी आजी सभापती आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती कुंडलवाडी असेल, बिलोली असेल, या दोन्ही मार्केट कमिटीचे पूर्ण जवळपास 30 सदस्य इथं उपस्थित आहेत, दोन्ही सभापती, दोन्ही उपसभापती आणि त्याचबरोबर जे काही पंचायत समितीचे सदस्य, माजी आजी ही मंडळी आहे, चेअरमन, सरपंच असे प्रमुख कार्यकर्त्यालाच आम्ही इथं निमंत्रित केलं होतं आणि ती संख्या आज आपल्या समोर उपस्थित आहे. विषय चाललाय पक्ष कोणता जॉईन करायचा, राजकारण जिल्ह्यातलं कसं करायचं. एका काळामध्ये या जिल्ह्यातलं राजकारण संपूर्ण दादाच्या भोवती होतं, आजही आहे. फक्त आपल्याला हुलकावण्या देण्याचं काम कुठं कुठं झालेलं आहे. अहो, जिथे जिथे विश्वास झाला गेलो तिथे तिथे विश्वासाचा घात झाला. आज आम्ही कोण्या पार्टीत आहोत आम्हालाच माहित नाही. आमचा पक्ष कोणता, आम्ही ज्या पक्षाचं काम केलंय, मधल्या काळामध्ये दादा काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतले याच कारखान्यावरती, याच ठिकाणी, आणि आम्ही गेल्यानंतर मताधिक्य वाढून दिलंय. आम्ही काय पाप केलंय? त्याही पक्षामध्ये प्रामाणिक काम केलं. त्यानंतर परवा झालेल्या निवडणुका असतील विधानसभेच्या, याही पक्षामध्ये आम्ही गेलोत. नंतर तिथे आमची टीम प्रत्येक ठिकाणी दादाचे कार्यकर्ते एक एक मत कसं ओढवता येईल पक्षाकडे ही भूमिका आमच्या कार्यकर्त्यांनी बजावलेली आहे. 81,000 मतं पडलेले आहेत आम्हाला बी. हे छोट्या कार्यकर्त्याची मेहनत आहे, पण आम्हाला आज दिशा नाही, म्हणून आम्ही दादाकडे रेटला आलो की कुठल्या तरी एका ट्रॅकवर आपण गेलं पाहिजे. का जाऊ नये? लोकशाही आहे. एवढे मोठमोठे आपण पद भोगलात, हजारो कार्यकर्त्याची लाईन आपल्याकडे आहे, कार्यकर्ता आज दिशाहीन झालेला आहे. आज माझ्यासारखा एखादा सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही उपसभापती पदावर बसवला दादा, हे बसवण्यासाठी कुठंतरी राजकीय वलय पाहिजे. म्हणून दादा विचार करत आहेत. विधानसभा झाल्यापासून विचार करण्याची गरज नव्हती खरं तर. आम्हाला जर प्रामाणिक काँग्रेसवाल्यांनी साथ दिली असती तर आज आम्हाला ही वेळ आली नसती. छुपेर डावानं आम्हाला धोका झालेला आहे प्रत्येक ठिकाणी, दोन्ही तिन्ही ठिकाणी असतील. मग आता ते करण्यासाठी जर अजून तेच पाडा वाचित बसाव का, त्याच पक्षाचं काय आपण गुत्त घेतलं का, तेच पक्ष चालवत बसाव का? पक्ष कुठेतरी बदलला पाहिजे आणि आपला योग्य सन्मान देणाऱ्या पक्षात गेलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय चांगला पक्ष आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे. या पक्षाची निशाणी घड्याळ आहे. म्हणून उद्या काम करायला आमच्या कार्यकर्त्याला अडचण जाणार नाही दादा, हे आम्हाला पक्क माहित आहे. कारण आज तुमची कोणाची निवडणूक नाही, निवडणूक आहे समोर बसलेल्या कार्यकर्त्याची. उद्या जर आम्हाला निवडणुकीला समोर जायचं असेल तर प्रत्येक जण जाऊन दादाच्या घरी बसतो, दादाला विचार, दादा आम्ही काय करावं.
मग दादालाही काही करण्यासाठी निर्णय घ्यावा लागेल की नाही? म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी टाळ्या वाजवून दादाला पाठिंबा द्यावं, हे यासाठीच ही सभा आहे. कारण झालेल्या गोष्टीवर आपण चिंतन मनन करून आज उपयोग नाही. पुढं काय करायचं रणनीती आपण पक्की केली पाहिजे. हाय माणसाला काही दिवसांनी तरी आपलं जर नशीब चांगलं असेल तर नशिबाला कोणी रोखू शकत नाही. आम्ही स्वतः बघितलेलं आहे, दादाच्या मनात आलं आणि गंगाराम ठक्करवाड साहेबाला आमदार केले, हे कोणी म्हणून नाकारू शकत नाही. त्यांच्या नशिबात आमदारकी होती म्हणून ठक्करवाड साहेबाला सुद्धा या भागाचं नेतृत्व आमदार म्हणून करण्याची संधी प्राप्त झाली. म्हणून तसं आपल्यालाही संधी मिळेल आणि आपण दादा जे काही निर्णय घ्याल आणि निर्णय घेत असताना आता आम्ही एवढे काही उंचीचे नाही की आपल्याला सांगण्याजोगं की निर्णय पक्का घ्या किंवा सर्व हे करा. तर तुम्ही यामध्ये खूप अभ्यास केलेला आहात, आपल्या अभ्यासाचा पुरेपूर फायदा घेऊन यावेळेस योग्य निर्णय घ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस जॉईन करा. आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत.
या समविचारी सभेसाठी समदुःखी लोक आम्ही एकत्र आलेलो आहोत. या सभेचे अध्यक्ष सन्माननीय महाराष्ट्राच्या राजकारणातील चालतं बोलतं विद्यापीठ आणि माजी मंत्री, माजी खासदार, आमचे प्रेरणास्थान, लढवय्या कसा असतो हे नायगावकरांनी, नायगाव विधानसभेतल्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला बारकाईनं बघितलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी यांच्यासोबत प्रचार सभेला गेलेले आहेत त्यांनी, असे भास्करराव दादा खातगावकर साहेब, उपस्थित मंचकावर असलेले संपूर्ण आदरणीय व्यासपीठ, मित्र हो, माझ्या अगोदर एका कार्यकर्त्याने आपलं मनोगत व्यक्त केले. दादा, तो पण नायगावचाच होता, मी पण नायगावचाच आहे. माझ्या भावना पण तेवढ्याच तीव्र आहेत ज्या त्यांच्या भावना तीव्र होत्या. म्हणून मला म्हणावंच वाटते, दुष्यंत कुमार की एक गजल की चार पंक्तियां मुझे याद आती है. हो गई है पीर पर्वत सी, पीर यानी दुख, हो गई है पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, हो गई है पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए.
कोशिश है सिर्फ हंगामा खड़ा करना, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है. कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. आग मेरे दिल में ना सही, आपके दिल में ही सही, आग कहीं भी हो जलनी चाहिए, आग कहीं भी हो जलनी चाहिए. ही मनातील आग, ही मनातील धग, ही मनातील राग व्यक्त या ठिकाणी अनेक कार्यकर्ते करत आहेत. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस दादांची तब्येत अचानक प्रचार सभेमध्ये खराब झाली, सर्दी झाली होती सर दादा तुम्हाला, मी आपल्या सोबतच होतो. सर्दी झालेली असताना सुद्धा लोकांची गर्दी बघून दादांची सर्दी कमी झाली आणि दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेला आहे. म्हणून लोकांना जाणणारा माणूस या ठिकाणी आपल्या समोर आहे. एवढंच नाही, विधानसभेमध्ये बोलताना निवडणुकीमध्ये इथं सुद्धा अनेक वक्त्यांनी असा उल्लेख केलेला आहे, पण त्यांच्या बोलण्यामध्ये थोडं मला भीती वाटली. तुम्हाला सांगू का, मी खानदानी, आपण जसं म्हणतो ना दादा, वडील उपार्जित माझी जमीन आहे, वडील उपार्जित, तसं मी छाती ठोकून सांगतोय, मी वडील उपार्जित काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता होतो. होतो हा शब्द दिलेला आहे, कट्टर कार्यकर्ता होतो. आमच्या गावचे इथं दोन कार्यकर्ते आलेले आहेत साहेब, आपले जुनेच कार्यकर्ते आहेत. निवडणुका सुरू झाल्या, मतदानाच्या 2 दिवसा अगोदर, मतदानाच्या 2 दिवसा अगोदर अपप्रचार सुरू झाला. आम्ही प्रचार करत होतो, काही लोक अपप्रचार करत होते आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला क्रॉस वोटिंग करायचं, एक तिकडं मारा आणि एक इकडं मारा. म्हणून मी सुरुवातीला म्हटलंय की पराभव झाला नाही, पराभव केला गेला. हे खोटं आहे का? नायगावच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना विचारा विधानसभेच्या. एवढंच नाही, शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही दोन मतदान कसं घेता येईल याचा प्रयत्न करत होतो आणि त्यांच्याच म्हणजे आमच्याच सोबतचे लोक असं लोकांना सांगायचे, त्यांनी तर मतदान केलेलंच नाही बऱ्याच लोकांनी. त्यांनी असं सांगितलं दादा की तुम्ही क्रॉस वोटिंग करताना विधानसभेला इकडं लोकसभेला तिकडं. असं एका गावात झालेलं नाहीये, बरेचशा गावात झालेत. बऱ्याच गावचे कार्यकर्ते बोलूच शकत नाहीत किंवा आपल्यापर्यंत ती गोष्ट आलेली असेल. म्हणून आता मला काँग्रेसबद्दल काही बोलायचं नाही, कारण मी काँग्रेसचा मूळचा कार्यकर्ता, वडीलोपार्जित काँग्रेसची माझी मालकी, म्हणजे आपण त्या मतदाराचे आणि विचाराचे लोक होतो, पण आता ते आता राहिलेलं नाहीये. खरं म्हणजे आणखी दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे या निवडणुकीमध्ये आपल्याला सांगावं लागेल, कार्यकर्त्यांनी खूप जास्त मेहनत घेतली साहेब, खूप मेहनत घेतली. मी सुद्धा खूप मेहनत घेतली, दिवस रात्र आम्ही एक केलो, गावातील आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. पण मध्यम जो वर्ग आहे जो मध्यम वर्ग आहे त्या मध्यमवर्गीयांनी आपण, मी तुम्हाला कुसनूरच्या सभेमध्ये आठवत असेल, त्या ठिकाणी असं सांगितलं होतं की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि शेवट तसाच झालेला आहे. धनशक्तीचा विजय झालेला आहे, जनशक्ती जी आहे तिला बाजूला सरण्याचं काम झालेलं आहे. म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आता आपल्याला विश्वासात ठेवावं एवढा विश्वास आपल्याला त्यांना करायचं नाहीये. म्हणून आता काँग्रेसची हालत पण काय झाली जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती असेल. आणि दुसरं सांगतोय, प्रत्येक तालुक्यामध्ये विधानसभेच्या क्षेत्रामध्ये दादांचा प्रभाव आहे. दादा म्हणतील, दादा तुम्ही म्हणाल तो माणूस निवडून येतो. येणाऱ्या नायगावच्या विधानसभेमध्ये असो किंवा बिलोली देगलूरमध्ये असो, हा प्रभाव संबंध जिल्ह्यामध्ये आपल्याला असल्याचं दिसून येतंय. म्हणून जाताना मी एवढंच म्हणेल की आता आपल्याला एक नवीन राजकीय पक्ष असा शोधावा लागेल ज्याच्यामध्ये मिनलताई आमच्या समोर या लोकांच्या जनसेवा करण्यासाठी उपस्थित राहतील आणि आपल्या सगळ्यांच्या सानिध्यामध्ये त्या पुन्हा याव्यात, असंच या ठिकाणी मी माझ्या भावना व्यक्त करतोय. जाताना म्हणेल, जो भी राजनीति में, दादांसाठी, जो भी राजनीति में निर्णय लेंगे दादा, जो भी राजनीति में फैसला लेंगे दादा, हम सब खड़े हैं, आपसे हम करते हैं वादा, और इससे ज्यादा क्या बोले, और इससे ज्यादा क्या बोले. म्हणून आता हीच ती वेळ आहे, ये फैसले की घड़ी है दादा, ये फैसले की घड़ी है. घड़ी का समय भी ठीक है, घड़ी का समय भी सही है, और सही समय पर सही फैसला अगर आप लेते हैं तो हम आपके साथ खड़े हैं.
आपले सगळ्याचे लाडके नेते भास्करराव पाटलाच्या आमंत्रणानं आपण अगोदर ह्या रखरखच्या उन्हात त्यांचे विचार मांडण्यासाठी, त्यांचं सुखदुःख, आपलं सुखदुःख त्यांना आणि त्यांचं सुखदुःख आपल्याला ऐकण्यासाठी तुम्ही आलात. तुमचं सगळ्यांचं मी अगोदर आभारी आहे. आणि आपल्याला काय करायचं काय न करायचं, पण त्या मिनलताईचं कसं करायचं हे अगोदर दादा विचार केल्याशिवाय पुढे पाऊल टाकू नका तुम्ही. आमची विनंती तुम्हाला, तुम्हाला बोलत नसतील मी मोकळं बोलतो इथं. तुम्हाला प्रत्येक वेळेस खाली बसलेला माणूस कोणताच धोका दिला नाही, स्टेजवर बसलेलाच माणूस धोका दिला इथं. मी मागे म्हणलं होतं की तुम्हाला जितके काही तुमच्या जवळचे वाटते तेवढेच आमचे आम्हाला दुश्मन वाटते. आजही तुम्ही परीक्षा करून बघा की आपल्याला कुठं अडचण येऊ लागली. आपण जाताना सगळेजण आपला उपयोग करून घेऊ लागलेत आणि आपल्या वेळ आले की आपल्याला दुश्मनी तयार होऊ लागलेत. ह्या विचार आम्हाला दिसू लागलाय प्रत्यक्ष डोळ्यासमोर, पण तुम्हाला म्हणता येणं चाललंय, आम्हाला सांगता येणं चाललंय, अशी वेळ झाली. मिनलताईसारखे नांदेड जिल्ह्यामध्ये कुठली बाई धडाडीची नाही. आज त्या बाईला अपयश काय येऊ लागले?
तर आपलेच लोक आपल्याला तयार झाले तिथं. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भास्करराव पाटील खतगावकर, गिल साहेब, बालासाहेब पाटील खतगावकर, गोरटेकर देशमुख, आमचे मेहुणे दिलीपराव धर्माधिकारी आणि डांगे सर, युवक काँग्रेस, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ओमसाहेब पोकर्णा, अजून भांगे साहेब आणि मिस्त्री धोंडीबा साहेब, एकनाथ पाटील, रवी पाटील आमचे बंधू, हे सगळेजण फक्त आम्ही एकच समजता की दादा तुम्ही भरपूर सत्ता उपभोगलं, पण मिनलताई आली, कामाला लागली, काम भरपूर केली. नांदेड जिल्ह्यामधलं प्रत्येक माणूस म्हणते की मिनलताई खासदार झाली होती, होत होती, पण आपली कुठं तर चूक येऊन आपल्या स्टेजवरच्याच लोकांना आपल्याला चुकीचं मार्गदर्शन केलं म्हणून मिनलताई आज खासदार झाली नाही. आम्हाला दुःख वाटते किंवा एवढी बाई मेहनती, एवढं सगळं आहे, कोणाचं असं बोट लागायसारखं कुठं भ्रष्टाचार आपल्या हातून झालं नाही किंवा आमच्याही हातून कुठं झालं नाही, तर आपल्याला असं का माघार घ्यावं लागलेलं आहे, माघार काय यावं लागलेलं आहे, ह्याचा थोडासा गंभीर विचार केला तर आपणच आपले पांडवाच्या दरबारामध्ये पांडवाला कौरवच विरोध झालेत, कृष्णाला मामाच विरोध झालाय, तसं आपल्यालाही कोणता तर जवळचाच मामा विरोध करायला आपल्या लक्षात येते, पण बोलता येणार चाललंय आपल्याला, आपली ताकद कुठं तर कमी पडू लागली. तर तुमच्यासोबत आम्ही आहात, इथली जनता तुम्ही बोलीला म्हणून आलं म्हणजे तुमच्या मताचे आहेत. आम्ही तर अगोदरच सांगता भास्करराव म्हणजे आमचं काँग्रेस होय की राष्ट्रवादी होय की त्यांनी जिथं गेले तिथं आमचा पक्ष तयार होतो, तिथूनच आम्ही बे एक बे चालू करता येतं. तर मी प्रत्येक वेळेस सांगतो दादा, आणि तुमच्याच बाजूला आहे, पण मिनलताईचा त्रास आम्हाला बघा वाटत नाही. इतकं सगळं असताना आपल्याला माघार येऊ लागले. आता तुमचं इलेक्शन नाही, लोकसभा नाही, विधानसभा नाही, बँकेचे नाहीत, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका हे इलेक्शन 2-4 महिन्यामध्ये आहेत, 5 महिन्यामध्ये होतील. तर आपलं आमचं इलेक्शन आहे, तर आमच्या इलेक्शनाला पुन्हा ताकदीनं आम्हाला तुम्ही ताकद लावा. प्रत्येक माणूस आपला इथं तयार झाला पाहिजे. पुन्हा आपला बे एक बे सुरू करू, मुळव्यातून घर तयार करायला. बिल्डिंग आहे आपली, पण मुळव्यात जावं लागलेलं आपल्याला सुरुवातीला, का तर दुसऱ्यासाठी सगळं चाललंय, तर आपल्यासाठी काहीच नाही. आले की भास्करराव पाटील आले की तुमच्याबरोबर आम्ही आलं झालं, काय झालं, त्यांनी निवडून गेले, हे निवडून गेले, आपण कुठं, आपण जागेवरच आहोत. हेच दुःख आम्हाला सांगायचं होतं. मी काय तुम्हाला दुःख सांगायसारखं एवढं तज्ञानी नाही, पण दुःख वाटते म्हणून सांगतो. तर दादा तुम्ही ओम पोकर साहेब, गोरटेकर साहेब, गोरटेकर आहेत, बरबडेकर आहेत, आता हे राष्ट्रवादीत गेल्यावनीचा वाटते इथं. आत्ताच ते म्युझिक लावले तर जाण्याच्या अगोदरच राष्ट्रवादीच म्युझिक लावलं, म्हणजे घ्यायला त्यांनी तयार आहेत, पण आपण विचार करून जावं.
खुल्लं सांगता येत नाही आपल्याला, चौकटीमध्ये आहोत आपण, पण तुम्ही तुमच्या बाजूनं व्यवस्थितशीर निर्णय घ्या. चुकीचा निर्णय घेतला तर आता आपलं काही खरं नाही. आमचं तर झालं, पुढच्या पिढीचं अजून आहे.
आमचे श्रद्धास्थान आदरणीय भास्कररावजी दादा, मुद्दाम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले नांदेडचे माजी आमदार श्रीमान पोखरणा साहेब, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब, आमचे दाजी माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकटराव पाटील गोजेगावकर, बिलोली तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष रणजित हिवराळे, उमरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, मंचावरील उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले, याच्या पुढे काय घडणार आहे हे ऐकायसाठी आलेले सर्व कार्यकर्ते आणि मित्र. खरं पाहिलं तर अनेक कार्यकर्त्यांनी इथं आपले विचार मांडलेले आहेत आणि सांगितलेलं आहे दादांना आपल्याला कोणाकडून धोका झालेला आहे, कसा झालेला आहे, या सविस्तरमध्ये मी काही जात नाही. परंतु एवढं सांगतो, इथं बसले त्याचे आणि ज्यांनी धोका दिलाय त्याचे सगळ्याचे नाते आहेत, एकूण एकात असं गुंतून आहे. ते रुमन पेच म्हणतात, रुमन पेच. तशा पद्धतीनं हे एकूण एकात गुंतून आहेत. कोणाला काय म्हणा, दिलीपरावचं आणि नायगावकराचं नातं आहे, आमचं आणि नायगावकराचं नातं आहे, व्यंकटराव पाटलाचं आणि नायगावकराचं नातं आहे. मग धोका कोणाकडून झाला, का झाला, इथं सविस्तर असं मार्गदर्शन इथं आपल्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे दादाला. दादाला बोलायला सर्वजण भीतात, आम्ही भीतात. खरं सांगालो, इथं माईकवर बोला म्हणले म्हणून आम्ही बोलायला, त्याच्या पुढे बी बोलणार आम्ही. परंतु तुमचे जे काही निर्णय झाले असतील आतापर्यंत तुमच्या विचारानं सर्वांनी मान्य केलेलं आहे. या वेळेसच फक्त सगळ्या कार्यकर्त्यांचा ऐकून आपण निर्णय घ्यावा आणि मिनलचं पुनर्वसन करावं, एवढंच आमची सर्वांची इच्छा आहे. आणि मी काय जास्त बोलणार नाही, बोलणारे वक्ते भरपूर आहेत. आपण चांगला विचार घ्यावा, जेणेकरून सन्मानानं आपल्याला तिथं जागा द्यावी. कुठे येतो म्हणले त्यांना, नको म्हणले त्याच्या घरला जायची काय गरज आहे? मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे, सन्मानानं ज्यांना मान देईल त्यांना यायचं, नसता या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये इमानदारीने सांगतो, आपण घरी बसू, पण कोणाच्या लाचारीला जायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.